नमस्कार मित्रांनो, मी Prasad Bandbe तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आलो आहे फिशिंगला आणि कुळे वाशी आहे देवरुखमध्ये, तिथे आलो आहे. तर आम्ही आता 5 जण आलो आहे. पाठीमागे दोघं जण आहेत, ओमकार आणि तनिष आहे आणि या साईडला बाबा आणि पवे आहे. तर 2 मासे पकडलेत गरीने. तर हे 2 मासे गरीला पकडलेत आल्या आल्या. आणि या साईडला भरपूर मासा आहे, खवळ्या वगैरे भरपूर आहे. तर हा बघा, गरीला अजून एक मासा लागला आहे आणि सुरुवात तर चांगली झाली आहे. तर बघूया आता पुढे किती मासे लागतात ते. तर ओम्याने पण एक मासा काढला आहे. तर या साईडला खूप मासे लागत आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Prasad Bandbe तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही आलो आहे ते फिशिंगला. तर हा जो व्हिडिओ असणार आहे तो फिशिंग रिलेटेड असणार आहे. तर पाठीमागे बळीराम आहेच आणि त्या साईडला अजून साई पण फिशिंग करतो आहे आणि सुर्वे पण आलेत. तर आत्ताच बळीने एक कॅच केली होती, ती तुम्हाला दाखवतो. आणि बळीरामला एक कॅच झाली आहे, साईज पण चांगली आहे. तर इकडे साई आहे, साई फिशिंग करतोय. तर साईने 3 मासे पकडले नाहीत, तर दाखवतो तुम्हाला. तर हे 3 मासे पकडलेत ते साईने पकडलेत. तर या साईडला बळीराम फिशिंग करतोय आणि आताच त्याने कॅच केले. खवळे आहे.
तर आता लोकेशन चेंज झालं आहे. तर साईच्या इथे आलो आहे आणि पाठीमागे सुर्वे आणि बळीराम आहे आणि या साईडला पाठीमागे साई मासे पकडतोय. तर इथे छोटा मासा लागला आहे गरीला, बळीरामने पकडला आहे. आम्ही हे जे फिशिंग करायला आलो आहे ना, तर ही काजळी नदी आहे आणि काल मोठा पाऊस पडला, त्याच्यामुळे परत गढूळ झालं आहे पाणी. आता आम्ही लास्ट टाईम आलो होतो तेव्हा पूर्ण पाणी क्लिअर होतं आणि त्यावेळेला फिशिंग पण खूप चांगली झाली होती. पण आज पाऊस पडल्यामुळे गढूळ झालं आहे पाणी. थांब, थांब, काढला नाही. बळीला अजून एक मासा लागला आहे. एक मासा मिळाला आहे.
तुला.
तर किती जण अँगलर आलेत बघा.
Hi guys.
Angler, angler.
बघा रे, बघा रे, वर बघा.
ए अँगलर, हाय करा.
ते खाणं ह्याचे टाकले ना.
त्या मनाने आला पाहिजे काहीतरी, नाही तर नुसता फेकूनच.
आम्ही काय वजन बेट कुठं आहे? रॉड त्याच्यासाठी थांबलाय.
Sorry, sorry, sorry.
ते आपली फेरी.
झाड.